नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Mulani all India news मध्ये आपले सहर्ष स्वागत. वसई तहसीलदार कार्यालयाच्या वर टेरेसला गार्डन संकल्पना, विविध भाज्यांची फुलांची यशस्वी लागवड. कमीत कमी जागेमध्ये फुलझाडे फळझाडे लावून टेरेस गार्डन ही संकल्पना सध्या मोठ्या प्रमाणात लोकप्रिय आहे. बाजारातील रासायनिक प्रक्रिया केलेली भाजी आहारात घेण्यापेक्षा घरच्या टेरेस गार्डनमध्ये शेती लागवड करून भाजीचे उत्पन्न घेणे अनेक जण पसंत करतात. तहसील कार्यालयामधील शिपाई हरेश्वर पाटील यांनी ही सर्व लागवड म्हणजेच भाजीपाला, टोमॅटो, मिरची, कांदा, फ्लावर, गोबी, निरनिराळे झेंडूचे फुले, वांगे हे सर्व टेरेसवर पत्रा टाकून त्यावर 6 ते 7 इंच माती टाकून त्यावर भाजीची लागवड केली. ह्याची देखरेख शनिवार रविवार सुट्टीच्या वेळेत केली जाते, असे पत्रकार मुलांनी यांना हरेश्वर पाटील यांनी माहिती दिली. आणि तहसीलदार कार्यालयाच्या मागे केळी, पपई, नारळाची झाडे, फुलांची झाडे, आंबा व इतर झाडे यांचीही देखरेख मी स्वतः करतो, असे हरेश्वर पाटील म्हणाले. हा मोठा संदेश लोकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे, कारण टेरेसचा कसा वापर करता येतो व आपणास शेतीच्या रूपात त्याचा पूर्णपणे फायदा घेता येईल असे हरेश्वर पाटील यांनी दाखवून दिले आहे. त्यांचे कौतुक करणे मोलाचे ठरत आहे. परंतु ही संकल्पना आजपर्यंत आपण रहिवासी संकुलांमध्ये राबवल्याचे पाहिले आहे. वसईत प्रथमच शासकीय कार्यालयाच्या टेरेसवर काही कर्मचाऱ्यांनी लवंगी मिरची, फ्लावर, गोबी, मुळे, टोमॅटो, वांगी या भाज्यांचे तसेच विविध रंगाची झेंडूची फुले अशी यशस्वी लागवड केली आहे. वसई तहसीलदार कार्यालयाच्या टेरेसवर ही शेती पिकवण्यात आली आहे. पावसाळ्यापूर्वी कमीत कमी जागेत अशी भाजीची पिके घेतली जातात. रासायनिक खतांचा वापर न करता पिकवण्यात आलेल्या या भाज्या येथील कर्मचाऱ्यांच्या आता पसंतीस पडत आहे. शेती बागायतीची माहिती असलेल्या व ही संकल्पना लागवडीची आवड असलेल्या वसईकरांचा आता पसंतीस पडत आहे. शेतीवाडीच्या मोठं क्षेत्र असलेल्या जागेवर कौटुंबिक गरजेकरता होणारी लागवड व त्याची प्राणी पक्षी यापासून संरक्षण करणे अवघड असते. याची देखरेख करणेही कठीण होते. अशा वेळी टेरेस गार्डन संकल्पना फायदेशीर ठरते. ही संकल्पना उपयुक्त ठरण्याबरोबरच कशी यशस्वी करू शकते त्याचे वसई तहसीलदार कार्यालय हे उदाहरण ठरले आहे.
हां.
माझा फोटो तिकडे.